नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा आणि सेटिंग होण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक जबरदस्त उपाय सांगतोय. अशी फवारणी शेतकरी मित्रांनो, जी फवारणी तुम्ही तुमच्या सोयाबीन पिकामध्ये केल्याच्यानंतर तिथं तुम्हाला जास्तीत जास्त फुलधारणा आणि सेटिंग झाल्याचं पाहायला मिळेल. एवढी जबरदस्त सेटिंग शेतकरी मित्रांनो की त्याचा रिझल्ट बघून तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. तर नेमकी कोणती फवारणी करायची आहे, त्यामध्ये कोणते टॉनिक घ्यायचे, वॉटर सोल्युबल खतं कोणती घ्यायची, कीटकनाशकं काय घ्यायची, याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर जर तुम्हाला शेतीविषयक अशीच नवनवीन माहिती हवी असेल शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही एकदा आपल्या चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासमोरील नोटिफिकेशन बेल हा ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर जे काही शेतीविषयक नवनवीन व्हिडिओज येत असतात त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. आणि शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया सोयाबीन पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा आणि सेटिंग होण्यासाठी आपल्याला कोणती फवारणी त्या ठिकाणी करणं गरजेचे आहे, त्यामध्ये कोणती टॉनिक घ्यायचे आहे, वॉटर सोल्युबल खत कोणतं घ्यायचं आहे, बुरशीनाशक आणि कीटकनाशक हे सगळं कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाची अतिरिक्त वाढ होत असेल तर वाढ नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहे. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त फुलधारणा सोयाबीन पिकामध्ये होण्यासाठी इथं आपल्याला एक टॉनिक घ्यायचं आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्ही टाटाचं टाटा बहार, इसाबियन किंवा ॲम्बिशन या तीन टॉनिकपैकी कोणतंही एक टॉनिक प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 40 ml एवढ्या प्रमाणात त्या ठिकाणी घ्यायचं आहे. म्हणजेच या टॉनिकमुळे जे येतं तुमच्या सोयाबीन पिकामध्ये तिथं जास्तीत जास्त फुलधारणा झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. आता केवळ फुलधारणा होऊन चालणार नाही शेतकरी मित्रांनो, तर त्या फुलांचं शेंगांमध्ये चांगल्या प्रकारे रूपांतरण होण्यासाठी म्हणजे सेटिंग चांगलं होण्यासाठी इथं आपल्याला एक वॉटर सोल्युबल खत घ्यायचं आहे. तर या वॉटर सोल्युबल खतामध्ये शेतकरी मित्रांनो 20% बोरॉन असलेलं कोणत्याही कंपनीचं वॉटर सोल्युबल खत हे आपल्याला प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 20 ग्राम फवारणीमध्ये घ्यायचं आहे. बोरॉनमुळे जे आहे तर फुलगळ होणार नाही, सेटिंग चांगलं होईल आणि जे काही शेंगा लागणार आहे तर त्या शेंगांचं पोषण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे झाल्याचं तुम्हाला आढळेल शेतकरी मित्रांनो. आता त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आपलं ज्यावेळेस फुलावस्थेत असतं तर फुलावस्थेत असताना सोयाबीनवर जास्तीत जास्त अळीचा प्रादुर्भाव हा होत असतो. तर अळीचा प्रादुर्भाव सोयाबीन पिकामध्ये होऊ नये आणि आपल्याला उत्पादनामध्ये त्या ठिकाणी घट येऊ नये त्याच्यासाठी एक 2-3 प्रकारची कीटकनाशकं सांगतो, त्यापैकी कोणतंही एक कीटकनाशक तुम्हाला फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर यामध्ये ॲडामा कंपनीचं बॅराझाईड हे कीटकनाशक शेतकरी मित्रांनो तुम्ही प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 30 ml घेऊन त्या ठिकाणी फवारणी करू शकता, किंवा मग याला पर्याय म्हणून या ठिकाणी तुम्ही सिजेंटाचं ॲम्प्लिगो हे कीटकनाशक प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 10 ते 12 ml या ठिकाणी घेऊन तुम्ही फवारणी करायची आहे. किंवा मग शेतकरी मित्रांनो, तिथं FMC कंपनीचं कोराजन हे कीटकनाशक प्रति 20 लिटरसाठी 8 ते 10 ml घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. किंवा याला पण ऑप्शन म्हणून शेतकरी मित्रांनो डेलिगेट हे कीटकनाशक तुम्ही प्रति 20 लिटरसाठी 18 ते 20 ml घेऊन फवारणी करू शकता. यामुळे तुमच्या सोयाबीन पिकामध्ये जो काही अळीचा प्रादुर्भाव होणार आहे तर तो 100% नियंत्रणात येईल आणि ज्या काही शेंगा आहे तर ह्या शेंगा त्या ठिकाणी पोखरल्या जाणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ नये त्यासाठी कोणतंही एक बुरशीनाशक या ठिकाणी तुम्हाला फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही इंडोफार्मचं अवतार हे कीटकनाशक सॉरी हे बुरशीनाशक प्रति 20 लिटरसाठी 40 ग्राम घेऊ शकता किंवा UPL कंपनीचं साप हे बुरशीनाशक 40 ग्राम प्रति 20 लिटर पंपसाठी किंवा मग टाटाचं ताकद हे बुरशीनाशक प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 30 ते 40 ग्राम अशा पद्धतीने घेऊन या ठिकाणी तुम्हाला फवारणी करून घ्यायची शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आता विषय आहे तो म्हणजे सोयाबीन पिकामध्ये जर जास्तीची वाढ असेल शेतकरी मित्रांनो तर वाढ नियंत्रणात ठेवण्यासाठी आपल्याला इथं लिहोसिन किंवा चमत्कार यापैकी कोणतंही एक कीटकनाशक प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 20 ml या फवारणीमध्ये घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. हे लिहोसिन आपल्याला जर वाढ जास्त असेल तरच घ्यायचं आहे. जर वाढ मेंटेनमध्ये असेल शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला लिहोसिन घेण्याची बिलकुलही त्या ठिकाणी गरज नाही. तर अशा पद्धतीनं मी जे काही टॉनिक, वॉटर सोल्युबल खत आणि जे काही कीटकनाशकं सांगितली तर हे तुम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी फवारणी करून घ्या शेतकरी मित्रांनो. याचा तुम्हाला एकदम जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळेल आणि नक्कीच तुमच्या सोयाबीनचे जे काही उत्पादन आहे त्यामध्ये तुम्हाला वाढ झाल्याचं त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.